पुढे जाऊ, बातमी शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची. मुंबई आयआयटीनं एक असा शोध लावलाय ज्यामुळे शेतकऱ्यांना याचा मोठा फायदा होणार आहे. हा नेमका शोध काय आहे आणि शेतकऱ्यांना कसा फायदा होणार आहे, बघूयात याविषयीचा हा स्पेशल रिपोर्ट.
पिकांचं कीटकांपासून संरक्षण करण्यासाठी रासायनिक कीटकनाशकांचा वापर सर्रास केला जातो. मात्र कीटकनाशकांच्या वाढत्या वापरामुळे नैसर्गिक संसाधनं प्रदूषित होत आहेत. पिकांच्या वाढीवर तसेच जमिनीच्या सुपीकतेवर त्याचा दुष्परिणाम होतोय. या वाढत्या प्रदूषणाच्या समस्येवर IIT मुंबईच्या संशोधकांनी नवा शोध लावलाय. त्यांनी चक्क प्रदूषित वातावरणात जीवाणू शोधलेत. मातीतील विषारी घटकांचं सेवन करून उपयुक्त पोषक तत्व तयार करणाऱ्या जीवाणूंचा शोध या संशोधकांनी लावलाय. शेत जमीन सुपीक करणारे जीवाणू स्युडोमोनास आणि ॲसिनेटोबॅक्टर या जीवाणूंच्या प्रजाती ॲरोमॅटिक संयुगाचं विघटन करतात. प्रदूषकांचं भक्षण करून त्यांचे बिनविषारी संयुगात विघटन करून प्रदूषित पर्यावरणाला ते नैसर्गिकरित्या स्वच्छ करतात. हे जीवाणू फॉस्फरस आणि पोटॅशियम सारख्या पोषक तत्वांना द्राव रूपात बदलत असल्यानं वनस्पतींना सहजपणे उपलब्ध होतात. हे जीवाणू इंडोल असेटिक आम्ल तयार करत असल्यानं वनस्पतींची वाढ होते. हे जीवाणू माती स्वच्छ करण्याबरोबरच मातीची सुपीकता वाढवतात आणि वनस्पतींना निरोगी आणि सुदृढ बनवतात. रासायनिक कीटकनाशकांच्या वापरामुळे होणारे दुष्परिणाम रोखण्यासाठी हे जीवाणू उपयुक्त ठरू शकतात. गहू, मुगाच्या शेंगा, पालक, मेथी या पिकांसाठी या जीवाणूंचं मिश्रण वापरलं असता पिकांची चांगली वाढ झाली आणि त्यामुळे उत्पन्नामध्ये 45 ते 50% वाढ झाली. जीवाणूंचा हा शोध शेतकऱ्यांसाठी मोठं वरदान ठरणार आहे. गौरी सारंग, Pudhari News.